नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे वाजले आहेत 5:40 आणि आता चाललो आम्ही मुंबईला, कारण काल रात्री आम्ही ट्रेन पकडून सकाळी आलो होतो आणि म्हणजे झोप झालीच नाही आमची. त्यानंतरला सकाळी आम्ही 6:20च्या आसपास आमची ट्रेन आली आरोलीला. त्याच्यानंतरला मग मार्केट आणि मग जे काही त्याची व्हिडिओ तुम्हाला येईलच लवकर. आणि जो खास करून शिमग्यासाठी आलो होतो, जो मेन shimga म्हणजे जिथून शिमग्याला सुरुवात होते आणि त्यानंतर ती पालखी प्रत्येक वाडीमध्ये जाते. सो हा shimga मी कधी बघितला नव्हता, बघितला होता पण लहान असेल तेव्हा, 7-8 वर्षाचा असेल, त्यामुळे आठवत नाही एवढं. सो त्यासाठी आलो होतो. आणि आमच्या घरी म्हणजे वाडीमध्ये पालखी ही पुढच्या आठवड्यात संडेला किंवा मंडेला येणार आहे, त्यामुळे तेव्हा मी नसेल. काका आणि अजून इतर कोणतरी असतील घरातले तर आहेत, काका येतील अजून, बघू दादा वगैरे आला तर माझ्या दादा. आणि काय बोलतात तो, ॲक्च्युली एवढं कडक ऊन होतं, म्हणजे सकाळी थंडी तर होती पण त्याचबरोबर कडक ऊन पण होतं आणि ते कडक उन्हात तो shimga साजरा झाला. आणि तो ओपन प्लेस होता, त्यामुळे तिकडे झाडं वगैरे कमी होती. आणि काय बोलतात तो, धाम धडाक्यात म्हणजे बोलतो एकदम एक नंबर झाला shimga, मजा आली. मग shimga आवरून तिकडे मार्केट होतं, मार्केटमध्ये कलिंगड वगैरे बरेच काही खेळणी वगैरे होती. त्याचं काही जास्त मी शूट केलं नाही, कारण एवढं कडक ऊन होतं की माझा मोबाईल गरम झाला, इतका गरम झाला की तो काय बोलतात ते, मला मॅसेज आला की please don't shoot the video असा म्हणून. म्हणजे एवढा तो बॅटरी त्याची तापली होती या उन्हामध्ये, त्यामुळे शूट करता आलं नाही काही सीन. त्यामुळे शिमग्याचे काही व्हिडिओ आहेत, म्हणजे शूट केलेले व्हिडिओ आहेत, ते तुम्ही बघाच. आणि फर्स्ट टेक घेता आला नाही, सर्व धावपळ, सकाळी आलो मग झोपलो, त्यानंतरला त्या फ्रेश होऊन वगैरे चहा नाश्ता केला. त्याच्यानंतरला मग काही ठिकाणी त्यामुळे तयारीची सर्व तयारी करायला लागलो. त्याच्यानंतरला मग तयारी केल्यानंतर तर ॲक्च्युली ती पालखी 12-1च्या आसपास कार्यक्रम चालू होणार होता, त्यामुळे आम्ही 1 वाजता घर सोडलं. त्याच्यानंतरला मग तिथे गेलो, मग म्हणजे मजा आली ओव्हरऑल. पण काय बोलतात ते, फेस टू फेस बोलताना आलं, फर्स्ट टेक घेताना आला, कारण काय बोलतात ते, सर्व धावपळ होती. काल आलो मुंबईवरून गावी, आज सकाळी झोप नाही, मग धावपळ हे ते. त्याच्यानंतर तुम्ही चेहऱ्यावरून समजलं असाल, डोळे पण माझे म्हणजे झोप झाली नाही म्हणजे पूर्णपणे. आणि त्यामुळे गडबड चालू होती सर्व. त्यामुळे बोलू पहिले शूट करूया, नंतरला फर्स्ट टेक घेऊ असं बोललो. सो व्हिडिओ नक्की बघा, कशी तरी बनवली आहे पण बनवली आहे. सो आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि बरेच महिन्यापासून व्हिडिओ होत नव्हते माहिती आहे, पण शिमग्यासाठी खास मी आलो आहे व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि हा सण म्हणजे हा सण मी बघितला नव्हता, त्यामुळे हा फर्स्ट टाईम बघितला असेल, सेकंड टाईम पण असू शकतो, कारण फर्स्ट टाईम मी I think लहान असल्यामुळे मला काय एवढं आठवत पण नाही. सो ही व्हिडिओ नक्की बघा, आवडली ती नक्की कमेंट करा. सो आतासाठी टेक केअर, बाय बाय.